नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझी लोणी काढण्याची पद्धत कशी आहे ते दाखवणार आहे. ही आहे दोन आठवड्यापासून गोळा केलेली साय. या साईत रात्री मी तीन चमचे दही टाकून रात्रभर ठेवलेले आहे. मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने लोणी कसे काढतात ते आज दाखवणार आहे. मी लोणी काढण्यासाठी बर्फ घेणार आहे, म्हणजेच बर्फाचे गार पाणी लोणी काढण्यासाठी वापरणार आहे. गार पाणी वापरले की लोणी आणि ताक लवकर वेगवेगळे होते. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी साय काढून घेणार आहे आणि मिक्सरमधून थोडं पाच मिनिट फिरवून घेणार आहे. हे फिरवायच्या वेळेस पाणी अजिबात टाकायचे नाही. मिक्सरमध्ये फिरवून झाल्यावर ही साय बघा आता अशी दिसते. त्याच्यात आपण आता गार पाणी टाकून परत एकदा फिरवणार आहोत. मिक्सर फक्त पाचच मिनिट फिरवायचे आहे. बघा आता कसे लोणी आणि ताक लगेच वेगळे झालेले आहे. ते मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व साय काढून घ्यायची आहे. हे बघा आता आपली सर्व साय मिक्सरमधून काढून झालेली आहे. आता यामध्ये थोडा बर्फ टाकून परत एकदा दहा ते पंधरा मिनिटे तसेच राहू द्यावे. आता आपले दहा ते पंधरा मिनिटे झालेले आहे. आता परत त्यात गार पाणी टाकून लोणी काढण्यास सुरुवात करावी. पूर्वी बायका तूप खाल्ले की रूप येतं असे म्हणत असत, म्हणजेच तूप खाल्ले म्हणजे आपली त्वचा मऊ राहते. रोज एक चमचा तरी तूप आपण खाल्ले पाहिजे. तूप खाल्ल्यामुळे हाडे मजबूत होतात, म्हणजे तूप हे हाडांसाठी वंगण म्हणून काम करते. अनेकांना असे वाटते की तुपाच्या सेवनाने वजन वाढते, परंतु तुपात चरबी विरघळणारी जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढते. त्याचप्रमाणे सूक्ष्मजीवांपासून तूप हे आपले शरीराचे रक्षण करते. आणि घरी काढलेल्या साईचे तूप म्हणजे बघायलाच नको.
पहिल्यांदा धुवून झाल्यानंतर हे लोणी मी एका भांड्यात काढून घेणार आहे. नंतर याच पद्धतीने दोन पाण्याने परत एकदा धुवून घेणार आहे, म्हणजेच लोणी तीन पाण्याने धुवावे. बऱ्याच जणींच्या काढलेल्या रोजच्या साईला एक घाण वास येतो. तो वास येऊ नये म्हणून रोज साय टाकताना चमच्याने ती साय खालीवर चांगली हलवून घ्यावी, म्हणजेच ती एकजीव करावी, म्हणजेच साईला वास येत नाही. लोणी अगदी पाण्यातून काढण्याच्या वेळेला ती अगदी धुवून बाहेर काढावी, म्हणजे लोणी छान निघते. आता मी हे सर्व लोणी एका कढईमध्ये काढून घेणार आहे. बघा कसा लोण्याचा गोळा तयार झाला तो. आयुर्वेदात तर तुपाला खूप महत्त्व आहे, कारण तुपामुळे मेंदूचे आरोग्य चांगले राहते, म्हणजे स्मरणशक्ती वाढते. त्यामुळे लहान मुलांना तूप हे लहानपणापासून खाण्याची सवय लावावी. आता हे मी तिसऱ्यांदा पाणी टाकत आहे, म्हणजे शेवटचे पाणी. आता सगळं ताक अगदी पूर्ण त्यातून निघून जाणार आहे. आता आपले लोणी पूर्ण काढून तयार झालेले आहे. ते आता आपण गॅसवर तापायला ठेवू. त्याला तूप कढवणे असे म्हणतात. आता आपले तूप तयार होण्याला सुरुवात झालेली आहे. तूप मंद गॅसवरच कढवावे, फुल गॅस करू नये. काही वेळानंतर तुपाचा रंग बदलण्यास सुरुवात होतो. काही जणी यात मीठ टाकतात तर काही जणी नागवेलीचं पान सुद्धा टाकतात, पण मी यात काही न टाकता अगदी छान प्रकारे तूप तुम्हाला करून दाखवलेले आहे. बघा आपले तूप आता तयार झालेले आहे. ते मी एका गाळणीने गाळून घेणार आहे. तूप अगदी गार झाल्यावर पांढरे शुभ्र आणि रवाळ असे दिसते आणि खाण्यासही खूप छान लागते.
कसे वाटले तुम्हाला मी काढलेले हे तूप? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.